गुरुने दिला ज्ञानरूपी वसा, गुरुने दिला ज्ञानरूपी वसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा.
गुरुने दिला ज्ञानरूपी वसा.
आम्ही
बालमने स्वागतास उभी राहिली, बालमने स्वागतास उभी राहिली, ओंजळीने भाव फुले पायी वाहिली, ओंजळीने भाव फुले पायी वाहिली. डुलत डुलत गगनी झरे बाण हळूहळू, सोनेरी अंबारी पसरली जणू. डुलत डुलत गगनी झरे बाण हळूहळू, सोनेरी अंबारी पसरली जणू. शांती ध्वज वायू संगे उंच फडकली, शांती ध्वज वायू संगे उंच फडकली, उंच फडकली, ओंजळीने भाव फुले पायी वाहिली.
माऊली, तुम्ही कल्पवृक्षातली सावली.
पिता बंधू स्नेही तुम्ही माऊली, तुम्ही कल्पवृक्षातली सावली.
तुम्ही सूर्य आम्हा दिला कडसा,
आम्ही चालवू हा पुढे वारसा. आम्ही
जिथे काल अंकुर बीजातले, तिथे आज वेलीवरी फुले.
जिथे काल अंकुर बीजातले, तिथे आज वेलीवरी फुले.
फलद्रूप हा वृक्ष व्हावा तसा,
आम्ही चालवू हा पुढे वारसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा.
शिकू धीरता, शूरता, वीरता, धरू थोर विद्ये सवे नम्रता.
शिकू धीरता, शूरता, वीरता, धरू थोर विद्ये सवे नम्रता.
शब्द शब्द शिकवून आम्हाला शब्दाचा अर्थ सांगितला. शब्द शब्द शिकवून आम्हाला शब्दाचा अर्थ सांगितला. कधी रागाने तर कधी प्रेमाने जीवनाचा मार्ग दाखवला, जीवनाचा मार्ग दाखवला. माननीय मुख्याध्यापक, सर्व शिक्षक वर्ग आणि येथे जमलेल्या माझ्या प्रिय मित्र मैत्रिणींनो, सर्वप्रथम सर्व शिक्षकांना शिक्षक दिनाच्या शुभेच्छा. शिक्षकाशिवाय आपण शिक्षण घेऊ शकत नाही. आपण आपल्या आयुष्यात कितीही मोठे झालो तरी शिक्षकांना विसरू नये. माणसाच्या शरीराला जशी अन्नाची गरज असते, असेच विद्यार्थ्याला शिक्षणाची गरज असते. आपल्याला जन्म आई बाबा देतात, परंतु मार्गदर्शन शिक्षक करतात. शेवटी जाता जाता एवढंच म्हणते, आपण नेहमी आपल्या शिक्षकांचा आदर आणि सन्मान करायला हवा. धन्यवाद.
प्रेमाने तर कधी रागून जीवनाचा मार्ग दाखवला.
ज्ञानाचा प्रकाश ज्याने दिवा खडीत उजळतो. जीवनाचा खरा अर्थ शिक्षणामुळे कळतो.
मातीचे लहान मोला सुंदर आकार दिले तुम्ही. मातीचे लहान मोला सुंदर आकार दिले तुम्ही. निस्तब्ध असे त्यांना, निस्तब्ध असे त्यांना स्वतःचा प्रकाश दिले तुम्ही.
ज्योत पेटवण्यासाठी समईत हवी वात, चांदण्या पाहण्यासाठी आकाशात हवी रात आणि ध्येय साठवण्यासाठी शिक्षक पाहिजे असते शिक्षकांची साथ. प्रत्येकाच्या जीवनात शिक्षकांचे स्थान अनन्यसाधारण आहे. देवतांपेक्षा श्रेष्ठ असे कोणी असेल तर म्हणजे गुरु. मला घडवणाऱ्या वंदनीय गुरुजनांना माझा सर्वप्रथम प्रणाम. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस 5 सप्टेंबर हा दिवस दरवर्षी सर्वत्र शिक्षक दिन म्हणून साजरा करतात. शिक्षक हे भावी पिढीला घडवणारे शिल्पकारच. आपल्या ज्ञानाच्या प्रकाशाने आपल्या जीवनातील अंधार नाहीसा करतात. आपल्याला जीवन कसे जगायचे ते शिकवतात. आपल्यातील अनुपूर्णाला पूर्ण करतात. शेवटी जाता जाता एवढेच म्हणेन, गुरुविना ज्ञान नाही, ज्ञानाविना, गुरुविना ज्ञान नाही, ज्ञानाविना जगी सन्मान नाही. जीवन भवसागर तराया चला चला वंदू गुरुराया. धन्यवाद.
आता दहावीमध्ये शिकत आहे. मी आज शिक्षणानिमित्त माझे मनोगत सांगत आहे. मी आज पहिल्या तासाला सहावीच्या वर्गात गेली तेव्हा सहावीचा वर्ग खूप शांत होता आणि मला पहिला तास ना एवढा इझी गेला, म्हणजे सहावीचा वर्ग मला खूप आवडला आणि आजचा दिवस माझ्यासाठी खूप महत्त्वाचा होता.
सहावीच्या वर्गासाठी जोरदार टाळ्या.
आणि खरं म्हणजे तर मला पाटील MM मॅडमांचा रोल मिळाला होता, मग मला अजूनच आनंद वाटला. तर मला आज खूप छान म्हणजे खूपच छान वाटलं ते. मग मी सहावीच्या वर्गात शिकवलं तर ते खूप शांतपणे शिकले पण माझ्याकडून ऐकून पण घेतलं, मग मला खूप आनंद वाटलं. मग नंतर माझा ऑफ तासा होता तेव्हा मी सातवीच्या वर्गात गेली. सातवीच्या वर्गात एवढा दंगा मस्ती झालेला, सत्यम खूप मस्ती करत होता. तर मग सत्यमला म्हणाले मी शांत बसते. सत्यम म्हणाला, सत्यम खूप बडबड करत होता. मग मी त्याला काहीच बोलली नाही, थांब बोलली प्रिन्सिपल सरांना सांगेल. तर तो बोलला सांग जा. मग मी त्याला काय नाही म्हणाली. नंतर मग माझा आठवीवर तास होता. आठवीच्या वर्गात मी सगळ्यांचं मराठी वाचन घेतलं आणि मी सगळ्यांचं मराठी वाचन घेतलं तर सगळ्यांनी मला मराठी वाचन करून पण दाखवलं आणि मला आठवीचा वर्गही सुद्धा आवडला. आणि शिक्षक होणे ही सोपं गोष्ट नाही आहे, खूप कठीण गोष्ट आहे. आज मला ही अतिशय अनुभव घडून आलं, म्हणून माझे मी इथं दोन शब्द संपवते. धन्यवाद.
मला पाचवीचा वर्ग मिळाला. पाचवीचा वर्ग मस्ती करतो म्हणजे चालला, पण वाचन वगैरे करतात ते मस्तपैकी. तो मला पाचवीचा वर्ग आणि सहावीच्या वर्गामध्ये मी जेव्हा वाचन घेतलं तेव्हा अनुष्का अतिशय सुंदर वाचत होती. मला अनुष्का खूप आवडली हे सांगते. आणि शिक्षक जेव्हा शिकवतात तेव्हा ते न थांबता शिकवतात, ते पाणीसुद्धा पित नाहीत आणि एका तासानंतर दुसरा तास कसे घेतात ते आज मला अनुभवायला मिळालं. मी खूप आभारी आहे एवढं बोलून. धन्यवाद.
मी पहिले माझा तास नववीवर झाला, मला खूप आवडला. मी सगळ्यांकडनं वाचन घेतलं, शुद्ध लेखन घेऊन घेतलं आणि वाचायला पण सांगितलं, कविता घेतले, सगळ्यांनी शांतपणे ऐकलं त्या. आणि मला नववीचा वर्ग खूप आवडला पण सगळ्यांनी शांत चित्तेने ऐकलं पण माझं आणि सन्मान पण केलं माझं. त्यानंतर मी आठवीच्या वर्गात गेले. त्यामध्ये ते रजनीश होता, तो खूप मस्ती करत होता आणि त्याला ऐकतच नव्हता. तो एवढं शांत बोलले त्याला बसायला तरी पण तो ऐकत नव्हता. पण सगळे विद्यार्थी त्यांच्याकडून पण वाचन घेतलं, मी कविता शिकवली त्यांना, कविता पण ते म्हणले खूप छान.
जा ना थोडं बोल ना, काय नाही होत.
मला दोन्ही वर्ग खूप आवडले. त्यानंतर सातवीच्या वर्गात सत्यम आणि तो एक मुलगा आहे ते निशांत, ते दोघे खूप मस्ती करत होते.
निषाद. निषाद.
आम्ही गेलो तेव्हा आम्हाला उलटा बोलत होते. आम्ही काहीच बोललो नाही. सरांना सांगितलं आम्ही, पाटील सरांना, सर त्या निशांना बोलवलं, काय बोलले ते आम्हाला माहिती नाही. आम्ही आमचं शिकवलं, नंतर आम्ही आमच्या तासावर आम्ही बाहेर निघालो. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवते.
होईना या शाळेत मुख्याध्यापिका होण्याचा मान मिळाला आणि मुख्याध्यापक म्हणजे काय असतो ते कळाले.
डोळे बघ कसे
खूप साऱ्या जबाबदाऱ्या पेलून सर्वांना घ्यायला समजून घ्यावे लागले. आज माझे मित्रमैत्रिणी पण शिक्षक झाले होते. त्या सर्वांनी आपापले काम चोख पार पाडले. त्यापैकी काही काही शिक्षकांचे तास मी पाहिले. सर्वांनी खूप छान तास घेतले. विद्यार्थी देखील त्यांना चांगले सहकार्य केले. मुख्याध्यापिका पदाला जबाबदारी पार पाडताना अनेक गोष्टींवर बारीक लक्ष द्यावे लागले. मुख्याध्यापक हे काम जोखीमेचे असते हे कळले. विद्यार्थ्यांना शिकवण्याबरोबरच त्यांचे नियोजन आणि इतर बरीच कामे करावी लागले. या सगळ्यांचा अनुभव घ्यायला मिळाला. या सर्वांमध्ये जर माझ्याकडून काही चुका झाली असेल तर मी क्षमा मागते आणि माझे मनोगत संपवते. धन्यवाद.
माननीय श्री चिखलेकर सर यांना मी विनंती करते, ते श्री डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्याबद्दल काहीतरी.
आज 5 सप्टेंबर, मॅडमनी सांगितलं, 5 सप्टेंबर 1888 रोजी डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्म झालेला आहे. बघा, शिक्षक असलेली व्यक्ती ही उपराष्ट्रपती आणि राष्ट्रपती पदापर्यंत जाते. अशा प्रकारचं कार्य, ते फार मोठे तत्वज्ञ होते, फिलॉसॉफर होते आणि अशा प्रकारच्या या थोर तत्वज्ञाचा आपण या ठिकाणी आज जयंती साजरी करत आहोत. हे साजरी करत असतानाच आपल्या विद्यालयातील इयत्ता 10वीच्या विद्यार्थिनी आहेत, या विद्यार्थिनीने आज शिक्षक कसा असतो आणि शिक्षकाचा रोल करत असताना ही जी भावी पिढी आहे, ही पिढी ह्या आमच्यासारख्या शिक्षकाकडून हो आलेले आहेत की शिक्षक 3-3 तास, 4-4 तास वर्गावर येऊन शिकवतात आणि विद्यार्थी कसे त्रास देतात. त्यांना आता अनुभव आलेला आहे की त्यांनी आम्हाला जे त्रास देतात ना विद्यार्थी, माझ्या सर्व सेवकांना, तेच विद्यार्थी कसे त्रास देतात हेच त्यांनी दाखवून काढलेलं आहे.
एक लागोसा.
आम्ही चालवू हा पुढे वारसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा.
जरी दुष्ट कोणी करू शासना, गुणी सज्जनांचे करू पालन.
जरी दुष्ट कोणी करू शासन, गुणी सज्जनांचे करू पालन.
मनी मानसी हाच आहे ठसा.
आम्ही चालवू हा पुढे वारसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा.
फळाई अशी तुझी कीर्ती राहील दाही दिशी. अगा पुण्यवंता भल्या माणसा, अगा पुण्यवंता भल्या माणसा.
आम्ही चालवू हा पुढे वारसा.